नमस्कार, jaijagat foundation या चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आहे चार ऑक्टोंबर. चला बघूया आज कोणत्या विशेष घटना घडलेल्या आहेत, कोणत्या थोर व्यक्तींचा जन्म व मृत्यू झालेला आहे, या सर्व गोष्टींचा आढावा आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजचा दिनविशेष. सुरुवातीला आहे आजच्या दिवशी मेक्सिकोने नवीन संविधान स्वीकारलं आणि प्रजासत्ताक झाले. म्हणजे नवीन संविधान, मेक्सिको ही जी देश आहे त्याच्यामध्ये आजच्या दिवशी काय झालं तर नवीन संविधान त्यांनी स्वीकारलं आणि तो देश जो आहे तो प्रजासत्ताक बनला. कितीमध्ये? अठराशे चोवीसमध्ये. ठीक आहे. त्यानंतर दुसरी घटना आजच्या दिवशी घडली. मुसोलोनी आणि हे जे ॲडल्ट हिटलर, आपल्याला माहिती आहे दोन्ही इतिहासातले, म्हणजे इतिहासाविषयी तुम्हाला माहीतच आहे. तर या दोघांची भेट जी आहे ती नाईन्टीन फोर्टी म्हणजे एकोणीसशे चाळीसमध्ये या दोघांची भेट झाली. कुठे? तर ती भेट झाली ब्रेनर प्रा पास येथे. पहिली भेट कुठे झाली तर ब्रेनर पास येथे हिटलर आणि मुसोलिनीची भेट जी आहे तर ती दोघांची भेट झाली नाईन्टीन फोर्टीमध्ये. ठीक आहे. आता त्यानंतरची महत्त्वाची जी घटना आहे तर नाईन्टीन फोर्टी थ्रीमध्ये आपल्याला माहिती आहे की दुसरं महायुद्ध एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस चौवेचाळीस या दरम्यान चालत होतं आणि त्या दरम्यान युनायटेड स्टेटनी एका बेटावरती कब्जा केला नाईन्टीन फोर्टी थ्रीमध्ये आजच्या दिवशी. तर त्या बेटाचं नाव आहे सॉलोमन बेट. तर आजच्या दिवशी सॉलोमन बेटावर कब्जा जो आहे तर युनायटेड स्टेटनी आजच्या दिवशी त्या बेटावरती कब्जा केला. ठीक आहे. त्यानंतर आजच्या दिवशी एक महत्त्वाची घटना घडली बघा. पृथ्वीभोवती फिरणारा पहिला उपग्रह स्पुटनिक नावाचा पहिला जो उपग्रह आहे, उपग्रह आपल्याला माहिती असेल की तो पृथ्वीभोवती फिरतो, ज्याच्यावरून आपलं इंटरनेट, मोबाईल ज्यावरून आपण चालवतो, तर ते उपग्रहावरून सर्व गोष्टी हँडल केल्या जातात. तर स्पुटनिक नावाचा उपग्रह आजच्या दिवशी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पहिला उपग्रह जो आहे तर तो बनला. म्हणजे उपग्रह जो आहे तो एकोणीसशे सत्तावन्नमध्ये आजच्या दिवशी पहिला उपग्रह बनला. ठीक आहे. त्यानंतर एकोणीसशे एकोणसाठमध्ये सोव्हिएत रशियनाचं जे त्यांचं जे एक जसं आपलं इस्रो आहे तर तसं त्यांच्या अंतराळामध्ये त्यांनी प्रदक्षिणा घातली आणि पृथ्वीवरून न दिसणारे म्हणजे चंद्रा पृथ्वीवरून न दिसणारा जो भाग आहे चंद्राचा त्याची छायाचित्रे जी आहे तर ती आजच्या दिवशी सोव्हिएत रशियन जे आहे त्यांचं जे स्पेस सेंटर आहे त्यांच्या लोकांनी घेतली. ठीक आहे, आजच्या दिवशी एकोणावीसशे एकोणसाठमध्ये. ठीक आहे, आता पुढे बघूया. आता आजच्या दिवशी कुणाचा जन्म झाला, कोणते थोर व्यक्ती आहेत ज्यांचा जन्म झाला आहे ते आपण आता बघूया. तुमच्या सर्वांचे लाडके क्रिकेटर यांचा पण जन्म आज झालेला आहे. आपण आता पुढे बघूया. ठीक आहे.
आज जो जन्म झाला आहे तर अमेरिकेचे एकोणावीसावे राष्ट्राध्यक्ष रुद्रफोर्ड हेड्स यांचा जन्म आजच्या दिवशी झाला आहे. ठीक आहे, रुद्रफोर्ड हेड्स यांचा जन्म आजच्या दिवशी झाला आहे. ते अमेरिकेचे एकोणावीसावे राष्ट्राध्यक्ष होते. ठीक आहे, आणि त्यांचा मृत्यू जो आहे तर तो सतरा जानेवारी एकोणावीसशे अठराशे त्र्याण्णवमध्ये झाला. ठीक आहे, अठराशे त्र्याण्णवमध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांचा जन्म जो आहे तर तो झाला आहे अठराशे बावीसमध्ये, एटीन ट्वेंटी टूमध्ये. आणि त्यांचा मृत्यू कधी झाला तर अठराशे एटीन नाईंटी थ्रीमध्ये म्हणजे त्र्याण्णवमध्ये त्यांचा मृत्यू झाला. ठीक आहे, त्यानंतर एटीन एटी फोरमध्ये चौऱ्याऐंशीमध्ये अठराशे रामचंद्र शुक्ला नावाचे एक लेखक होऊन गेले भारतामध्ये, ज्यांनी बरंच काम केलेलं आहे. तर त्यांचा जन्म आजच्या दिवशी झाला एटीन एटी फोरमध्ये, चौऱ्याऐंशीमध्ये त्यांचा जन्म झाला आहे. ठीक आहे, रामचंद्र शुक्ला. त्यानंतर सरस्वतीबाई राणे या भारतीय शास्त्रीय गायिका होत्या. शास्त्रीय संगीत जे आहे तर त्यांच्या सरस्वतीबाई राणे, ज्यांना म्युझिकविषयी माहिती आहे त्यांना कल्पना असेल की सरस्वतीबाई राणे यांचा जन्म जो आहे तर तो आजच्या दिवशी झालेला आहे. यांचा जन्म नाईन्टीन थर्टीन म्हणजे एकोणावीसशे तेरामध्ये यांचा जन्म झाला आहे. ठीक आहे, त्यानंतर मार्टियन सेलेस्टिन हेती देशाचे पहिले पंतप्रधान. हेती नावाचा एक देश आहे, त्याचे पहिले पंतप्रधान मार्टियन सेलेस्टिन यांचा जन्म जो आहे तर तो सुद्धा एकोणावीसशे तेरामध्ये झाला. आणि दुसरे कोण होत्या, जन ज्या शास्त्रीय गायिका होत्या, त्यांचासुद्धा जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आजच्या दिवशी अरुण सरनाईक, तबलावादक, मराठी चित्रपट ज्यांनी काढलेला आहे, मराठी चित्रपट जे बघतात त्यांना माहिती असेल, अरुण सरनाईक यांचा जन्मसुद्धा आजच्या दिवशीच झालेला आहे. ते तबलावादक, हार्मोनियम वादक, गायक आणि चित्रपट पण ते काढायचे. त्यांचा जन्म झाला आहे एकोणावीसशे पस्तीसमध्ये, नाईन्टीन थर्टी फायमध्ये अरुण सरनाईक यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके माहिती असणारे ऋषभ पंत यांचासुद्धा जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. ऋषभ पंत यांचा जन्म झालेला आहे आजच्या दिवशी. ठीक आहे, त्यांचा जन्म नाईन्टीन नाईन्टी सेवनमध्ये झाला आहे. ठीक आहे, एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये आजच्या दिवशी ऋषभ पंत यांचा जन्म झालेला आहे. ऋषभ पंत याविषयी सर्वांनाच माहिती आहे की त्यांनी कशा पद्धतीने म्हणजे आत्ताच्या I P एलमध्ये त्यांचा परफॉर्मन्स दाखवला, याविषयी सर्वांनाच माहिती आहे. तर त्यांचा जन्मसुद्धा आज झालेला आहे. ठीक आहे, आता आजच्या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या लोकांचे निधन झाले ते पण बघणं महत्त्वाचं आहे, कारण जसं जन्म तसा मृत्यू, माणसाला दोन्ही गोष्टी अटळ आहे. तर त्यामुळे मृत्यू कोणाचा झाला हा पण आता बघूया आपण.
एक महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे राजे होऊन गेले ज्यांचा मृत्यू आजच्या दिवशी झालेला आहे. राजे प्रताप सिंग भोसले यांचा जन्म सॉरी यांचा मृत्यू अठराशे सत्तेचाळीसमध्ये झाला. अठराशे सत्तेचाळीस प्रताप सिंग भोसले. ठीक आहे. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचे जे जनक होते त्यांचासुद्धा मृत्यू आजच्या दिवशी झालेला आहे. ठीक आहे. केशवराव भोसले, केशवराव भोसले तुम्हाला माहिती असेल, यांचासुद्धा आज मृत्यू झालेला आहे, केशवराव भोसले. तर अशा बऱ्याच लोकांचं निधन आणि जन्म आज झालेला आहे. जे महत्त्वाचे लोक आहेत त्यांच्याविषयी आपण माहिती बघितली. जर तुम्हाला यापेक्षाही सविस्तर व्हिडिओ हवा असेल किंवा मग खूप लोकांचे जन्म, मृत्यू किंवा घटना हव्या असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. यापेक्षाही मोठा व्हिडिओ निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. ठीक आहे. तर चला भेटूया नवीन व्हिडिओसह नव्या माहितीमध्ये, नव्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.